फाड़ देंगे मुगल सल्तनत की छाती अगर मराठा साम्राज्य के विरुद्ध सोचने की जुर्रत की.
छत्रपती संभाजी महाराजांच्या शौर्याची गाथा सांगणारा Chhaava डोळ्यात पाणी घेऊनच थिएटर बाहेर पडाल. नमस्कार, मी गजाला सय्यद. आपण पाहत आहात महाराष्ट्राची लोकप्रिय वृत्तवाहिनी SHABNAM NEWS. VickyKaushal ची मुख्य भूमिका असलेला बहुप्रतीक्षित ऐतिहासिक Chhaava चित्रपट अखेर शुक्रवारी जगभरातील सिनेमागृहांमध्ये प्रदर्शित झालाय. छत्रपती संभाजी महाराजांच्या शौर्याची गाथा सांगणारा हा चित्रपट पाहण्यासाठी सिनेमागृहामध्ये प्रेक्षक गर्दी करत आहेत. चित्रपटाबद्दल प्रेक्षकांमध्ये प्रचंड उत्साह पाहायला मिळत आहे. Chhaava सिनेमाची घोषणा झाल्यापासून चित्रपटाबद्दल खूप उत्सुकता होती. आधी डिसेंबरमध्ये हा चित्रपट प्रदर्शित होणार होता, पण नंतर प्रदर्शनाची तारीख पुढे ढकलली गेली. अखेर हा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला आलाय. VickyKaushal, rashmikamandanna, akshyakhanna, Ashutosh Rana, नीलकांती पाटेकर, संतोष जुवेकर अनेक कलाकारांची या चित्रपटात मांदियाळी आहे. आता जाणून घेऊया चित्रपटाच्या कथाविषयी. आता जाणून घेऊया चित्रपटाच्या कथेविषयी. सिनेमाची सुरुवातच छत्रपती शिवाजी महाराजांच्या निधनाच्या बातमीपासून होते. या बातमीने खुश झालेल्या Aurangzeb च्या चेहऱ्यावर उमटलेली हास्याची लकीर पुसायला येतो तो म्हणजे शिवरायांचा Chhaava. सिनेमात संभाजी महाराजांचा राज्याभिषेक ते Aurangzeb च्या कैदेत असेपर्यंतचा काळ दाखविण्यात आलाय. एवढा मोठा कालखंड आणि खूप पटापट घडणाऱ्या घटना दाखविण्यात दिग्दर्शकाची दमछाक झालीये. त्यामुळे काही घटनांचे संदर्भ लावणं कठीण होतं. मध्यापर्यंत सिनेमा हळूहळू पुढे जातो, पण त्यानंतर मात्र सिनेमा भरकन झेप घेत असल्याचं जाणवतं. संभाजी महाराजांच्या काळात हा सिनेमा तुम्हाला घेऊन गेल्याशिवाय राहत नाही. सिनेमातील संवाद आणि काही सीन हे निश्चितच अंगावर काटा आणणारे आहेत, तर साहजिकच आपुसक तुमच्या डोळ्यात पाणी येते. सिनेमाची जमेची बाजू म्हणजे फार थोड्या ठिकाणी सिनेमॅटिक लिबर्टी घेतली गेली. सिनेमा अंतर्जित करण्यासाठी कुठलाही भडीमार केल्याचं जाणवत नाही. Chhaavaमध्ये विक्की कौशलने संभाजी महाराजांची व्यक्तिरेखा अक्षरशः जिवंत केली आहे. या भूमिकेसाठी त्याने खऱ्या अर्थाने प्राण ओतले आहे. या सिनेमानंतर Aurangzeb म्हणून akshyakhanna मनावर कोरला जाण्याची शक्यता आहे. इतकी भूमिका त्याने उत्तम वठवली आहे. येसुबाईंच्या भूमिकेत असलेल्या रश्मिकानेही भूमिकेला न्याय देण्याचा पूर्ण प्रयत्न केलाय. संभाजी महाराज आणि येसुबाई यांच्या नात्याचा वेगळा पदर सिनेमाच्या निमित्ताने पाहायला मिळतो. या सिनेमात मराठी कलाकारांची फौज पाहायला मिळते. सगळ्यांनी त्यांच्या भूमिकेला योग्य न्याय दिलाय. पण संतोष जुवेकर यांनी मर्द मराठा मावळा म्हणून छाप पाडलीय.
संभाजी महाराजांवर पहिल्यांदाच एवढा भव्यपट बनवला गेला आहे. हा सिनेमा पाहिल्यानंतर तुम्ही थिएटरमधून एक विलक्षण अनुभव आणि डोळ्यात पाणी घेऊनच बाहेर पडाल. त्यामुळे हा सिनेमा थिएटरमध्येच जाऊन बघा. बातमीच्या शेवटी एक महत्त्वाची आठवण, आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमचे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा कधीही कुठेही.